दीड वर्ष गेलं माझं यांना सेट करण्यामध्ये व्यवस्थित.
अच्छा,
त्यामुळं जर कोणी इथून शेळ्या नेल्या आपल्या तर त्याला तेवढी मेहनत होणार नाही जेवढी मेहनत मी घेतो. अशा क्वालिटीच्या शेळ्या आहेत आपल्याकडे सगळ्या. पूर्ण विकतच्या चाऱ्यावरती आहे. मला शेती नाही आहे, एवढंच जागा आहे, त्याच्यामध्ये मी फार्म केलेला आहे.
अच्छा, त्याच्यामुळे तुम्ही मॅनेजमेंट केलंय बा.
चारा संपूर्ण विकतचा आहे.
मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, Mister Sonawane's Goat Farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण ज्यावेळी गोट फार्मिंगमध्ये उतरायचा विचार करतो त्यावेळी जे काही अनुभवी जे शेळीपालक आहेत ते आपल्याला सांगत असतात की आपल्या आसपासच्या ज्या गावठी शेळ्या आहेत यांच्यापासून तुम्ही जे काही तुमचं शेळीपालन सुरू करा. तर हा जो फार्म आहे कळमकर गोट फार्म, तर आपण त्यांच्या ओनरशी जे, जे काही आहेत त्यांची ओळख करून घेऊया. ताई नमस्कार, आपल्या फार्मची ओळख करून द्या, आपली ओळख करून द्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फार्मचा जो पत्ता आहे लोकांना व्हिजिट करण्यासाठी तो जरा प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार. माझ्या फार्मचं नाव आहे कळमकर गोट फार्म. हा राहत्यामध्ये आहे. पूर्ण ॲड्रेस आहे महात्मा फुले चौक, नवनाथ नगर, राहता.
बरोबर. हा शिर्डीच्या पासून किती किती येईल जवळजवळ?
शिर्डीपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे.
पाच किलोमीटर अंतरावरती. म्हणजे आपलं शिर्डी जे आहे ते शिर्डीपासून पाच किलोमीटर अंतरावरती आहे.
हा.
तुम्ही हा बोर्ड पण बघू शकता, खाली नंबर वगैरे पण दिलेला आहे, मी पुढे स्क्रीनवर पण देतो. तर ह्या फार्मवरती जास्त करून आपल्या ज्या गावरान शेळ्या आहेत, गावरान शेळ्यांवरती काम केलं जातं. ज्या काही उस्मानाबादी आपल्या गावठी वगैरे त्या सगळ्या शेळ्यांचं तुम्हाला संपूर्ण नियोजन, शेड वगैरे जे काही तयार केलेले आहे त्यांनी संपूर्ण आपण बघूया. सर मग आता हा जो फार्म आहे आपण बघणार आहे तो हा संपूर्ण फार्मचं मॅनेजमेंट कोण बघतं?
मी पुण्याला जॉबला आहे एक नामांकित कंपनीमध्ये.
अच्छा,
या माझ्या मिसेस मोनाली कळमकर, ते पूर्ण फार्मचे ओनर आहेत आणि या शारदाताई आहेत ज्या पूर्ण फार्मचं देखरेख करतात, सांभाळतात.
हा हा, अच्छा, म्हणजे मदत करता सगळ्या काही गोष्टींमध्ये.
हम्म, हो.
सर मग आता आपण जे काही फार्म बघणार आहे याचं संपूर्ण मॅनेजमेंट वगैरे जे काय आहे ते आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवू. तर आपण आता एंट्री घेऊया.
हा टोटल फार्म सात गुंठ्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये एक शेड बनवलेलं आहे. शेड वीस बाय शंभरचं आहे, दोन हजार स्क्वेअर फूटचं.
वीस बाय शंभरचं. अच्छा
त्याच्यानंतर ही जी आहे ही मोकळी जागा आहे, त्याला चारी बाजूनी कंपाऊंड केलेलं आहे. ते कंपाऊंडच्या आतमध्ये शेळ्या दिवसभर थांबतात आणि रात्रभर शेळ्या फार्ममध्ये असतात.
अच्छा, म्हणजे फार्ममध्ये असतात. खूप सारे नवीन जे शेळी पालक आहे त्यांना एक प्रत्येक फार्मवरती असं एक मॅनेजमेंट कसं असतं हे बघण्याची एक उत्सुकता असते. त्यामुळे आपण तुमचा जो फार्म आहे तो कसा बांधलाय, तुम्ही कशा पद्धतीने आतमध्ये कप्पे केले ते संपूर्ण बघूया.
सुरुवातीला हे फिडिंग रूम आहे. आपण इथं गवत वगैरे भिजू नये किंवा चारा भिजू नये म्हणून व्यवस्था केलेली आहे. आतमध्ये इथं घास आहे. घास आम्ही दररोज विकत घेतो, तो काट्यावरती मोजून घेतो.
अच्छा,
ओके. इथं गोळी पेंड आहे. त्यानंतर तिकडं औषधं आहेत.
म्हणजे औषधाचं वगैरे सगळं इथंच मॅनेजमेंट केलं तुम्ही.
हां, औषधाचं स्टोरेज इथंच आहे. छोटे पिल्लं जर झाले तर ही बाज आहे, त्या बाजावरती छोटे पिल्लं आम्ही ठेवतो.
हा हा,
त्याला डालायला डाल आहे.
मग सर तुम्ही आता हे जे बोलले की हा जो घास आहे हा विकत आण-, आण-, आणला जातो वगैरे, तर मग हे तुमचं जे शेळीपालन आहे संपूर्ण विकत्रीच्या चाऱ्यावर चालतं का?
हो, पूर्ण विकतच्या चाऱ्यावरती आहे. मला शेती नाही आहे, एवढंच जागा आहे, त्याच्यामध्ये मी फार्म केलेला आहे.
अच्छा, त्याच्यामुळे तुम्ही मॅनेजमेंट केलंय बा.
चारा संपूर्ण विकत पुरवला आहे.
मग आता हा जो घास आहे हा कोण शेतकऱ्याकडून घेता तुम्ही की कोणी डीलर वगैरे देता?
शेतकऱ्यांकडून घेतो. तीन चार शेतकरी आहेत, कोणी पन्नास किलो कोणी साठ किलो असं प्रत्येक जण एक एक ओझ आणून टाकतं.
अच्छा,
आमचं दिवसभराचं भागून जातं.
बरोबर बरोबर, होऊन जातं बा.
त्याच्यानंतर मुरघास पण आहे, मुरघास आणि घास आणि गोळीपेंड असे त्रिसूत्रीवर आम्ही चालवतो.
हा बरोबर, अशा पद्धतीने तुम्ही मॅनेजमेंट केलंय. मग आता हे जे संपूर्ण दिवसाचं जे काही, अ, तुमचं शेड्यूल आहे ते, अ, विकत्रीच्या चाऱ्यावरच चालतं असं म्हणता येईल.
हो,
मित्रांनो, या स्टोर रूम नंतर त्यांनी या बाजूला एक कप्पा केलेला आहे. तर हा कप्पा सर कशासाठी केला आहे?
हे बोकडांसाठी सेक्शन आहे.
त्या बाजूला मित्रांनो हे बघा प्लॅटफॉर्म वगैरे टाकून त्यांनी सोय करून ठेवलेली. पत्र्याची उंची वगैरे तुम्ही बघू शकताय.
टोटल चौदा फूट उंची आहे. त्याच्यामध्ये जाळी सहा फूट लावलेली आहे, खाली सहा फूट पत्रे, म्हणजे हवा एकदम खेळती राहते. किती जरी उन्हाळा असेल, कडक असेल तरी आपल्याला इथं गरम होत नाही अजिबात.
अच्छा, म्हणजे वर, अच्छा म्हणजे उंची जास्त असल्यामुळे हे बघा मित्रांनो, अ, मेटलचे पत्रे असून सुद्धा गरम याच्यामुळे होत नाही की त्यांनी जी वरच्या बाजूला जी जाळी लावली ना त्यामुळे जी हवा जी आहे ती खेळती राहते. सर मग हे जे प्लॅटफॉर्म वगैरे जे तयार करून ठेवलेले आहे त्याचा फायदा तुम्हाला जाणवतोय का?
हो, फायदा खूप जाणवतो त्याचा, कारण शेळ्यांना ओलावा अजिबात आवडत नाही.
हा हा बरोबर,
ओलाव्यामध्ये शेळ्या आजारी पडतात, तर आजारी पडू नये म्हणून त्यांना ते उंचावरती.
थोडंसं उंचीवरती तुम्ही ठेवलंय.
आणि दुसरी गोष्ट, ज्या गोठ्यामध्ये शेळ्या राहतात त्या युरिनमुळं त्यांना अमोनिया तयार होतो. अमोनियाचा जो थर असतो खाली जमिनीच्या वरती एक फूट असतो तो, म्हणून शेळ्या जर उंच असेल तर त्या अमोनियाचा त्रास त्यांना होत नाही आणि आजारी पडण्यापासून शेळ्या वाचतात.
बरोबर, होत नाही, बरोबर.
हा लहान पिल्लांचं शिक्षण आहे. याच्यामध्ये जेवढे जेवढे लहान पिल्लं आहेत ते मोठ्या बकरांनी त्यांना मारू नये म्हणून याच्यामध्ये ठेवतो आम्ही सेफमध्ये.
अच्छा, याच्यामध्ये ठेवलं जातं. मग या लहान पिल्लांना बाहेर कशी सोय केलेली ती आम्हाला जरा दाखवा.
बाहेर इथं ही चौकोनी जाळी बनवलेली आहे.
हा, म्हणजे बाकीच्या शेळ्यांपासून ते लहान पिल्लं बाजूला राहते या हिशोबाने तुम्ही सोय केलेली.
हा, सुरक्षित राहतात. हा, याच्यामध्ये त्यांना बसायला तिकडं पलीकडं छोटीशी गव्हाण केलेली आहे, त्याच्यामध्ये गोळी पेन टाकतो.
अच्छा,
तिकडे एक त्यांना चाटण मीठ पण ठेवली आहे, क्षार वगैरे कमी पडू नये म्हणून.
हा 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 या बाजूला आपण बघतोय
हम्म. एक काळं मीठ आहे, ते चाटत असतात ते.
हे आपलं काळं मीठ आहे ना? अच्छा,
त्याच्यानंतर इथं चाटण मीठ लावलेली आहे.
या बाजूला, बरोबर.
हा, आणि इथं त्यांना बसायला प्लॅटफॉर्म केलेलं आहे. हे गोळी पेंड आहे त्याच्यामध्ये.
मग तो समोरचा जो कप्पा आहे तो शेळ्यांचा, तो आपण जरा बघूया.
इथं हा शेळ्यांचा कप्पा आहे, तिकडे बोकडांचा कप्पा आहे तसाच.
हा हा
इथं आम्ही फक्त शेळ्या ठेवतो.
मग ताई हे जे संपूर्ण जे काही, अ, दिवसभराचं नियोजन आहे हे तुम्ही कशा पद्धतीने आखता?
आम्ही सकाळी सहा वाजता शेळ्यांना बाहेर सोडतो.
हा हा
मग इथून झाडलोट केली जाते.
त्यानंतर सात वाजता त्यांना अ, मुरघास टाकण्यात येतो.
अच्छा.
त्यानंतर अ, नऊ वाजता परत दुसरा मुरगा घास टाकण्यात येतो.
अच्छा, म्हणजे दोन एक तासाचा गॅप देऊन तुम्ही घास टाकता.
हा, नऊला किंवा दहाला घास टाकतो परत.
बरोबर.
बारा वाजता त्यांना आतमध्ये कोंडतो.
अच्छा.
चार वाजेपर्यंत आतच राहतात. चारला परत बाहेर सोडतो आणि परत मुरघास टाकतो.
तुम्ही मला मगाशी दाखवलं की तुमच्याकडे दोन प्रकारचे मुरघास आहे.
हा,
मग सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही म्हणजे क- कसं अं, हे करता?
सकाळी मकाचा मुरघास टाकतो आणि संध्याकाळी ज्वारीचा मुरघास टाकतो.
अं, ज्वारीचा मुरघास हे म्हणजे मी पहिल्यांदा ऐकतोय, कदाचित मी बघितला नसेल याच्यामुळे.
हा,
मग ज्वारीच्या मुरघासाचा तुम्हाला रिझल्ट कसा वाटतोय?
चांगला रिझल्ट आहे त्याचा, चांगला असतो तो मुरघास आणि आवडीने खातात शेळ्या.
आहे ना?
हा शेळ्यांचा कप्पा आहे आणि तिकडे बोकडांचा कप्पा आहे.
अच्छा.
तो थोडा छोटा आहे, बोकड कमी आहे आणि शेळ्या जास्त आहे त्यामुळं. आणि हा, आणि हा मधला बो पिल्लांचा कप्पा आहे, तो शेळ्यांच्या साईडला घेतलाय.
अच्छा, त्या बाजूला आपण बघितला आणि हा जो आहे ना कप्पा, म्हणजे शेळ्यांजवळच पिल्ल वगैरे असतं बा.
हा, शेळ्यांजवळच पिल्ल असतात.
सर, या फार्मची सुरुवात अ, तुम्ही कशी केली होती आणि हा फार्म ऍक्च्युली काम कसा करतो हे जरा आम्हाला सांगा.
या फार्मची सुरुवात आपण अ, जानेवारी दोन हजार तेवीसला केलेली आहे.
बरोबर.
साधारण डिसेंबर जानेवारीमध्ये फार्मचं काम झालं, बांधकाम.
हा हा.
जानेवारीपासून मी सगळ्या अ, या छोट्या छोट्या शेळ्या म्हणजे पाठी म्हणून आणल्या होत्या.
अच्छा, या दिसते आपल्याला सगळ्या.
हां, कारण मोठी शेळी जर गावरान आपण विकत घेतली आणि ती जर फार्ममध्ये बंदिस्त करायचा प्रयत्न केला तर ती फार्ममध्ये बंदिस्त होऊ शकत नाही.
हा, म्हणजे फिरस्ती जी शेळी असते त्यांना प्रॉब्लेम येतो बा.
हां, जर छोटी शेळी घेतली आपण, तिला पाहिजे तसं आपण तिला वळण लावू शकतो आणि त्यामुळे मी छोट्या छोट्या पाठी घेतल्या होत्या आणि त्याच मी फार्मवरती सेट केल्या.
हम्म.
त्यांची पैदास पण सुरू झालेली आहे. तर आपल्याकडे आता जवळजवळ सत्तर शेळ्या आहेत आणि वीस पंचवीस पाठी आहेत आणि पन्नास साठ बोकडे आहेत, जवळ पंचावन्न बोकडे आहेत.
अच्छा. हा. मग आता हे जे पाठीमागे आपण अ, बोकड जे दाखवतोय, तर हे बोकड तुम्ही कशासाठी म्हणजे अ, ईदसाठी वगैरे प्रिपेअर करताय की breeder म्हणून तयार करताय नेमके?
हम्म. कुणाला breeder म्हणून पाहिजे असेल breeder म्हणून नेतात लोक, कुणाला कार्यक्रमासाठी पाहिजे असेल तर कार्यक्रमासाठी नेतात, कटिंगसाठी पाहिजे असेल कटिंगसाठी पण नेतात.
शेळ्यांसोबतच या बाजूला जो काही बोकडांचा जो काही कप्पा आहे त्या बाजूला तुम्ही बघू शकताय, त्या ठिकाणी त्यांच्याकडे हे जे सर्व बोकड आहेत ते अवेलेबल आहे. सर, मग या बोकडांचा सध्या अ, वय काय आहे आता सध्या?
विक्रीसाठी साधारण पाच सहा महिन्याच्या पुढे आम्ही विकतो.
अच्छा.
काही अं, जवळजवळ वीस एक बोकड आहेत ते ईदसाठी तयार होतील तर या येणाऱ्या ईदला पुढच्या महिन्यामध्ये.
अच्छा.
आणि बाकीचे आहेत कार्यक्रमासाठी वगैरे, कुणाला ब्रिडिंगला लागलं तर ब्रिडिंगसाठी पण बोकड आहेत. तर तीस पस्तीस.
मग हे जे सगळे बोकड आहे हे तुमची घरची अ, घरची पैदास आहे की तुम्ही बाहेरून पण काही आणलेले?
हा, काही घरचे आहेत पण घरचे कमी पडतात, त्याच्यामुळं बाहेरून घ्यावं लागतात.
हा, बरोबर.
छो- छोटे पिल्लं घेऊन ते मोठे करून आम्ही ते तयार ठेवतो.
म्हणजे अच्छा.
एनी टाइम आपल्याकडे चाळीस पन्नास लॉट तयार असतो विक्रीसाठी.
सर, मग एखाद्या व्यक्तीला जर आपल्याला अ, गावठी शेळ्यांसाठी एखादा जर तुमच्याकडून breeder न्यायचा आहे तर तो कशा पद्धतीने अ, घ्यायला पाहिजे आणि तुम्ही कसं दाखवू शकता त्यांना?
ह्या अशा प्रकारचे जे बोकड आहेत आपल्याकडे, हे बिटल क्रॉस आहे, चांगल्या क्वालिटीचं बोकड आहे.
असे बोकड, हा साडेचार महिन्याचा बोकड आहे.
आणि याचं वय वगैरे काय?
हे असे शेळ्या क्रॉस करण्यासाठी चांगले आहे, हे नेऊ शकतात शेतकरी ज्यांना पाहिजे त्यांना.
म्हणजे अच्छा, म्हणजे जे काही गावठीला क्रॉस करायचं, आता जास्त करून लोक बिटलचा बोकड वगैरे जो काही आहे तो क्रॉस करण्यासाठी प्रेफर करतात.
हा, आपल्याकडे साधारण तीन चार महिन्याच्या गाभण शेळ्या किंवा वेलेल्या शेळ्या, जसे शेतकऱ्याची आवड असेल त्यांनी येऊन इथं बघायचं, त्यांना जे पसंत पडेल ते आपण देऊ शकतो.
अच्छा.
कोणाला वाटलं वेलेली शेळ्या पाहिजे तर पिल्लांसकट वेलेली शेळ्या देऊ, कोणाला वाटलं गाभण शेळ्या पाहिजे तर गाभण शेळ्या देऊ, कोणाला वाटलं पाटी पाहिजे तर पाटी देऊ.
हां हां. बरोबर.
आणि ब्रिडिंगसाठी बोकड पाहिजे ब्रिडिंगसाठी बोकड, किंवा कार्यक्रमासाठी बोकड पाहिजे कार्यक्रमासाठी बोकड. आपले जे शेळ्या आहेत यांचे सर्व लसीकरण पूर्ण झालेले आहेत. वेळोवेळी ज्या ज्या सीझनला द्यायला पाहिजे, ई टी टी टी, त्यानंतर एफ एम डी आणि पी पी आर, हे तीन मूळ लसीकरण आपण दरवर्षी देतो.
अच्छा. अच्छा.
इथं आपले आरोग्य केंद्रामधून डॉक्टर येतात आणि सगळ्या शेळ्यांना लसीकरण करून जातात.
हां हां. अच्छा.
आणि त्यांचं शेड्यूल पण आहे, त्यांना टॅग मारले डॉक्टरनी, त्या टॅगप्रमाणे त्यांचं रेकॉर्ड पण असतं त्यांचं.
अच्छा, म्हणजे बरोबर, हे टॅग वगैरे आपण बघू शकता असं.
हो, त्यामुळं रोगराईचा प्रश्न नाही आहे. आपली कुठलीही शेळी नेली दुसऱ्या कळपामध्ये जरी घातली तर याच्यामुळं त्या शेळ्यांना रोग येणार नाही, एवढी खात्री आहे आपण.
हां. अच्छा, बरोबर.
त्यानंतर आपण त्यांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी त्यांना गोचिड होऊ नये, पिसवा होऊ नये, त्यामुळं दर महिन्याला त्यांना पोरान लिक्विड आपण टाकत असतो.
अच्छा.
त्यानंतर हायटेकचं इंजेक्शन देत असतो. त्यामुळं त्यांचं पोटातले जंत, पिसवा वगैरे ते काही राहत नाही, पोटातले वर्म्स राहत नाही. आणि दीड वर्ष गेलं माझं यांना सेट करण्यामध्ये व्यवस्थित.
अच्छा,
त्यामुळं जर कोणी इथून शेळ्या नेल्या आपल्या तर त्याला तेवढी मेहनत होणार नाही जेवढी मेहनत मी घेतलेली आहे त्यांना सेट करण्यासाठी.
म्हणजे जे काही तुम तुम्ही जे पाठीमागे बघतोय आपण, तर त्या संपूर्ण सेट शेळ्या आहे तुमच्या.
इमर्जन्सी चारा म्हणून मुरगा स्टोअर करून ठेवलेला आहे.
अच्छा,
साधारण मला महिन्याला एक तीन ते चार बॅग लागतात मुरगाच्या.
सगळ्या शेळ्यांना. आणि हे डायरेक्ट म्हणजे शेतकऱ्याकडूनच विकत घेऊन बनवून घेतो,
हां, शेतकऱ्याकडून मका घेऊन आम्ही बनवून घेतो. साधारण पन्नास बॅग वर्षभरात लागतात.
लागून जातं.
हां, पन्नास बॅग मुरगा असतं.
म्हणजे मॅनेजमेंट तेवढं पक्क असायला पाहिजे चाऱ्याच्या बाबतीत, आहे ना?
हा, चाऱ्याचं नियोजन आपलं पक्क असतं.
बरोबर.
आता ह्या पाच सहा बॅगा शिल्लक राहिल्या की लगेच मी दुसरं पुढच्या दहा बॅगा भरून घेतो.
अच्छा, म्हणजे पुढचं नियोजन अगोदरच असतंय,
आणि घास तर दररोज येतो, चार लोक घास टाकतात, साधारण दीडशे ते दोनशे किलो घास दररोज येतो.
दररोज येतो. मग हा घास आपल्याला काय भाव भेटतो?
घास पाच रुपये किलोने घेतो मी, काट्यावरती मोजून घेतो आणि त्यांचे पैसे लगेच ऑनलाईन किंवा घरून पेड करून टाकतो.
अच्छा. हां हां. सर, मग आता आपले जे shelipalan आपण करतो त्या शेळ्यांचं आरोग्य राखण्यासाठी तुम्हाला काय वाटतं, काय सांगता येईल?
शेळ्यांचं उत्तम आरोग्य राखण्यासाठी त्यांना चांगल्या दर्जाचं पाणी, चांगल्या दर्जाचं अन्न देणं गरजेचं आहे. अन्नामध्ये म्हणजे मुरगा जर आपण देत असतो तर त्याला बुरशी लागली नको आहे, तो जास्त वेळ उघडा राहिलेला नको आहे, तो गरम झालेला नको आहे.
बरोबर.
अशा प्रकारे ते मुरगाची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर पाणी, मी पहिलं माझा अनुभव सांगतो की मी पहिलं बोरचं पाणी द्यायचं त्यांना, तर बोरच्या पाण्यामध्ये जास्त क्षार असल्यामुळं शेळ्यांना सारखे जुलाब व्हायचे, छोटे पिल्लं ते पाणी पित नव्हते आणि ते पाण्याची कमतरता झाल्यामुळं ते आजारी पडायचे.
अच्छा.
नंतर मी आपलं पिण्याचं पाणी त्यांना वापरायला सुरुवात केली. तर ह्या दोन टाक्या बनवल्या मी दोन दोन हजार लिटरच्या, आणि ते पाणी चालू केलं तर ते शेळ्या एकदम आरोग्य त्यांचं चांगलं झालंय, त्यांचे जुलाब थांबले.
अच्छा. अच्छा, म्हणजे आता हे जे पाणी आपण टाक्यांमध्ये साठवून ठेवतो ते नेमकं कुठून येतं?
त्यांचे नगरपालिकेचं पाणी आम्ही भरून ठेवतो त्याच्यामध्ये, पिण्याचं पाणी जे आपल्या येतं ते याच्यात भरून ठेवतो.
आपलं पिण्याचं पाणी तुम्ही देताय, बरोबर. बरोबर.
आणि दुसरं आम्ही हे एक बनवलंय शेळ्यांना असं फ्रेश राहण्यासाठी, त्यांना खाजवण्यासाठी त्यांना.
म्हणजे त्यांना घासण्यासाठी, हो, बरोबर. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी जे आपलं अं, जास्त करून आपण ते फुटमॅट जे म्हणतो ना, ते फुटमॅट त्यांनी असं लावून ठेवलेलं आहे, जेणेकरून जे अंग वगैरे घासायचं जे काही आहे हे बघा या ठिकाणी.
हम्म. हम्म.
मग तुम्ही जाहिरात वगैरे म्हणजे कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवता?
शेतकरी ग्रुपला आपली जाहिरात असते, दर रविवारी जाहिरात असते सगळ्या शेतकरी ग्रुपला ऑल महाराष्ट्रामध्ये.
अच्छा.
मला रविवारचे फोन पण येतात लोकांचे आणि मी त्यांना माहिती देतो कोणाला काय पाहिजे असेल, कोणाला पाच शाळा पाहिजे, कोणाला दहा शाळा पाहिजे, कोणाला पंधरा शाळा पाहिजे.
अच्छा. बरोबर. तर हा जो व्हिडिओ आहे, हा फार्म आहे, तुम्हाला कसा वाटला, ही व्हिडिओ कशी वाटली? जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत आणत असतो. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.